नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बघा ही चणा डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी चार ते पाच वेळा भिजवून घेतलेली आहे आणि या डाळीचा मी एक झणझणीत असा पदार्थ बनवत आहे आणि तो कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी एक वाटी डाळ चार ते पाच तास भिजून घेतलेली आहे आणि ही मिक्सरमध्ये घालून घेतली आहे आता. आणि त्यामध्ये एक इंचभर आलं, सात आठ दहा पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत आणि एक चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आणि हे आपल्याला मिक्सरला मिक्सर असा चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पल्स मोडवर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता हे वाटण वाटून झालेले आहे. तर मी आता गॅसवरती कढई ठेवते. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एखाद दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेचच त्यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा मोहरी आणि एखाद चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी आपल्याला चांगलं तडतडू द्यायचं आहे, म्हणजे चांगली फोडणी बसते आणि चांगली फोडणी बसली की पदार्थाला छान असा फोडणीचा सुगंध येतो. त्यासाठी जिरं मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा मी या तेलामध्ये घालून घेते आणि कांदा आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा एकसारखा हलवत परतायचा आहे म्हणजे तो व्यवस्थित परतला जातो. आणि बघा मैत्रिणींनो, कांदा परतण्यासाठी ना थोडंसं कधी पण त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, अगदी पाव चमचा किंवा चिमूटभर. कारण काय होतं, मिठाने कांद्यातलं मॉइश्चर जे आहे ना ते कमी होतं, म्हणजे जो ओलसरपणा आहे ना तो कमी होतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालून कांदा परतून घ्यायचा एखाद दोन मिनिट. त्यानंतर अर्धा पाऊण चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि एक चमचाभर धने पावडर घातलेली आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे हिंग आहे ना तो हिंग आपल्याला शेवटी घालायचा आहे. तेलात जर घातला गरम तेलात तर हिंग जळतो, म्हणून मी इथे केव्हा बी हिंग शेवटी घालत असते. तर बघा इथे मी पाव चमचाभर हिंग घालून घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आहे ना जे आपण डाळीचं वाटण केलेलं आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे. बघा आता इथे तर बघा मी इथे हे डाळीचं वाटण घालून घेत आहे आणि हे डाळीचं वाटण जे आहे हे आपल्याला थोडंसं जाडसरच वाटायचं आहे, थोडंसं जाडसर. आणि हे पूर्ण आता ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे सर्व कांद्यामध्ये.
आणि आपल्याला गॅस ना कमी ठेवायचा आहे, म्हणजे काय होतं ते डाळ जी असते त्याचं जे आपण वाटण केलं आहे ते ओलसर असतं आणि ते कढईला लगेच लागतं खाली, म्हणून थोडंसं कमी गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा इथे आता मीठ आपल्याला बेतानेच घालायचं आहे, कारण आपण कांद्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यानुसारच इथे मीठ घालून घ्या, म्हणजे पदार्थ कुठलाही असो खारट होणार नाही. म्हणजे अगोदर जर आपण मीठ घातलेलं असेल तर मीठ हे आपल्याला बेतानेच चवीनुसार घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. बघा आता इथे मी मिक्स करून घेतले. त्यानंतर यामध्ये मी शेवटी अर्धासा चमचा लाल तिखट आणि अर्धासा चमचा इथे गोडा मसाला घालून घेतला आहे. तर लाल तिखट इथे ऑप्शनल आहे, आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. जर तुम्ही लहान मुलांना देणार असाल तर लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर अर्धासा लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा लिंबाचा रस आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मी पुन्हा सांगते, आपण हिरव्या मिरच्या घातल्या असल्या कारणाने लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला झणझणीत हवं असेल तर तर तुम्ही लाल तिखट इथे घालू शकता. आणि हे पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लिंबाने तर अगदीच अप्रतिम अशी टेस्ट येते, त्यामुळे इथे अर्धा लिंबाचा रस आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित. आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. बघा आता मिक्स करून झाले. त्यानंतर आपल्याला याच्यावरती एक दोन तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपण एक पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे, पण पाच मिनिटामध्ये दोनदा आपल्याला हे उघडून हलवून पुन्हा पुन्हा झाकण ठेवायचं आहे. म्हणजे कारण का तर हे खाली लागतं लगेच, त्यासाठी बघा थोडंफार लागतं, त्याच्यामुळे एक दोन दोन मिनिटाच्या अंतराने आपल्याला झाकण ठेवून आणि हे मधून मधून हलवत राहायचं आहे. तर बघा आता याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि परतलंसुद्धा आहे हे, कारण मी दोनदा तीनदा याचं झाकण काढून आणि पुन्हा पुन्हा हलवून घेतलेलं आहे ते, त्यामुळे हे एकदम मोकळं झालेलं आहे आणि व्यवस्थित शिजल्या पण गेलेलं आहे. बघा व्यवस्थित मोकळं झालं आहे की नाही. याचा आता बघा करतानाच इतका सुंदर सुवास येतोय की बस. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची, बघा भरपूर भरपूर कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवतच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा सगळं अगदी व्यवस्थित मोकळं झालेलं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला एखाद दोन मिनिट याला वाफ काढून घ्यायची, कारण बघा दोन तीन वेळा आपल्याला हे अशी प्रोसेस करायची आहे, कारण ती डाळ जी चण्याची असते ती पचनात जड असते, तर शिजली तर ती रुचकरही लागते आणि पचायलाही सोपी जाते. त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा पुन्हा एकदा याला मिक्स करायचं आहे.
आणि बघा एकदम मोकळं सळसळीत आपलं इथं हे झुणका तयार आहे. तर बघा मैत्रिणींनो, कसा वाटला आपल्याला हा झुणका नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट बघते, त्यासाठी कमेंट नक्की करा. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, झालाय की नाही छान. आणि याचा सुगंधही अगदी अप्रतिम येतोय, टेस्टही अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून पहा. आता आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एका डिशमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, एखाद्या सर्विंग बाउलमध्ये वगैरे. तर बघा मी आता ह्या वाटीमध्ये काढून घेते आणि आपल्याला हे सर्व करायचं आहे गरम गरमच. भाकरी पोळीबरोबर छान लागतं. आणि जर तुम्ही रसाभाजी केली असेल तर त्याच्या जोडीला आपल्या तोंडी लावण्यासाठी हे तुम्ही झुणका करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.